नमस्कार, आज आपण मार्केटमध्ये मिळतो अगदी तसाच दाणेदार मऊसूत असा मिठाईचा पदार्थ बनवतोय, mohanthal. इथे मी परफेक्ट प्रमाण आणि भरपूर अशा टिप्स तुमच्यासोबत शेअर केल्यात, ज्यामुळे mohanthal दाणेदार आणि मऊसूत तर होतोच, पण शिवाय एका खास ट्रिकने रंगही अतिशय सुंदर असा येतो. तुम्ही पाहू शकता वडी अगदी परफेक्ट सुंदर अशी तयार झालेली आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण बेसन भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी दोन वाटी बेसन घेतलंय. घरातील कोणत्याही वाटीने तुम्ही बेसन मोजून घेऊ शकता. फक्त जी वाटी तुम्ही बेसन मोजण्यासाठी वापरले त्याच वाटीने संपूर्ण साहित्य मोजून घ्यायचंय. वजनाने म्हणाल तर दोनशे पन्नास ग्रॅम हे पीठ आहे. तर या ठिकाणी मी विकतचं बेसन पीठ वापरलेलं आहे. याऐवजी तुम्ही घरी दळून आणलेलं बेसन पीठ वापरलं तरी चालेल. डाळ मात्र न भाजता तुम्हाला ती दळून आणायची आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे तीन टेबलस्पून तूप. तूप घेत असताना इथं पातळ कन्सिस्टन्सीमध्येच वापरायचं आहे. मेजरिंग स्पून नसेल तर घरातील कांदा पोहेच्या चमच्याने तुम्हाला सात ते आठ चमचे हे तूप घ्यायचं आहे. आणि जर मेजरिंग कपने मोजलं तर तुम्हाला पाव कपला सुद्धा एक ते दोन चमचे कमी इतकं तूप घ्यायचं आहे. वजनी प्रमाणात तीस ग्रॅम आपल्याला तूप लागेल. तसेच या ठिकाणी मी वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. तुमच्याकडे मेजरिंग कप असेल तर त्याने दोन कप बेसन मोजून घेतलं तरी चालेल. सर्व साहित्य मात्र मग त्याच कपने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. आता हे तूप आपल्याला या बेसनला चांगलं चोळून घ्यायचं आहे. साधारण सहा ते सात मिनिटं आपल्याला दोन्ही हाताने हे तूप या बेसनला चांगलं चोळून घ्यायचं आहे. म्हणजे ते एकसारखं सगळीकडे लागलं जातं आणि मग बेसनाचं टेक्स्चर सुद्धा अगदी दाणेदार असं तयार होतं. तर इथे बघा साधारण सहा मिनिटं झालेत, मी याला दोन्ही हाताने व्यवस्थित असं बेसनला चोळून घेतलं. आता जेवढं तूप घातलं होतं तेवढंच आपल्याला दूध घालायचं आहे. तीन टेबलस्पून आपण तूप घेतलं होतं, तसेच तीन टेबलस्पून यामध्ये दूध घालायचं आहे. हे दूध सुद्धा या बेसनला सहा ते सात मिनिटं व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. दूध वापरताना मात्र कच्चं अजिबात वापरायचं नाही, एकदा उकळून पूर्णपणे थंड केलेलंच वापरायचं आहे. इथे दूध पण मी बेसनला सहा ते सात मिनिटं दोन्ही हाताने व्यवस्थित असं चोळून घेतलंय. आणि आता तुम्ही पाहू शकता बेसनचं टेक्स्चर अतिशय सुंदर दाणेदार असं तयार झालेलं आहे. आता जर तुम्ही याला पाहिलं तर तूप आणि दुधामुळे याला थोडासा ओलावा आलेला आहे आणि यामध्ये बराचसा गारवा आहे. त्यामुळे काय करायचं, याला असंच हाताने दाबून ठेवायचंय साधारण पाच मिनिटं. याला झाकायचं नाही, हवेला कोरडं होण्यासाठी असंच ठेवून द्यायचंय. तर पाच मिनिटं पूर्ण झालेत, पीठ आपलं छान असं कोरडं झालेलं आहे. आता एक चाळण घ्यायची आणि हे संपूर्ण पीठ यातून चाळून घ्यायचंय. चाळणी वापरत असताना खूप बारीक वापरायची नाही, बेसन पीठ आपल्याला रवाळ असं पडलं पाहिजे या पद्धतीने याला चाळून घ्यायचंय. चाळून घेत असताना हाताने थोडं दाबून असं दा-, चाळून घ्यायचं, म्हणजे अगदी शेवटपर्यंत व्यवस्थित चाळलं जातं आणि याच्यातल्या गाठी कमीत कमी शिल्लक राहतात. संपूर्ण पीठ इथे मी चाळून घेतलं, छान असं दाणेदार तयार झालेलं आहे.
आता हे बेसन आपण भाजायला घेऊयात. त्यासाठी इथं जाड बुडाची खोलगट अशी कढई गॅसवर मी गरम करत ठेवली आहे. बेसन भाजण्यासाठी कढई जाड बुडाचीच वापरायची, म्हणजे बेसन करपत नाही. कढई चांगली गरम झाली. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाऊण वाटी तूप. तर इथं घेतलेलं तूप सुद्धा पातळ कन्सिस्टन्सीमध्येच घ्यायचं आहे आपल्याला. तूप आपलं गरम झालंय. आता यामध्ये चाळून घेतलेलं संपूर्ण बेसन घालून घेऊ आणि गॅस कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती हे बेसन आपल्याला या तुपामध्ये चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. वजनी प्रमाणात मोजलं तर दीडशे ग्रॅम हे तूप आहे. तुपाची कन्सिस्टन्सी घट्ट घेऊ नका, त्यामुळे प्रमाण चुकू शकतं. बेसन यामध्ये घातल्यानंतर तुम्हाला हे खूप घट्ट किंवा कोरडं कोरडं वाटेल तर अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण तुपामध्ये बेसन घातल्यावरती ते सगळं तूप ॲब्झॉर्ब करून घेतं आणि नंतर जसं बेसन भाजलं जाईल तसं हे सैल पडतं. त्यामुळे तुपाचं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. परफेक्ट mohanthal तुमचा तयार होणार आहे. तर बेसनने संपूर्ण तूप शोषून घेतलेलं आहे. आता हे जे शोषून घेतलेलं तूप आहे ते पुन्हा जोपर्यंत ते रिलीज करत नाही, बेसन व्यवस्थित भाजलं जात नाही तोपर्यंत याला कमी गॅसवरतीच परतून घ्यायचं आहे. गॅस अजिबात कुठेच मोठा करायचा नाही. तर याला मी थोडा वेळ असंच भाजून घेते. तर पहा, सात ते आठ मिनिटं झालेत, बेसनने तूप सोडायला सुरुवात केली आहे. त्यामुळे मिश्रण आपलं पातळ झालेलं तुम्हाला दिसत असेल. यामध्ये आपण दूधही घातलं होतं, त्यामुळे यावर बराचसा फेस सुद्धा आलेला तुम्हाला दिसत असेल. आता या दुधाचा अंश जोपर्यंत निघून जात नाही आणि हे बेसन पीठ तूप रिलीज करत नाही तोपर्यंत याला पुन्हा थोडा वेळ भाजून घ्यायचं आहे. याला मी आणखीन थोडा वेळ भाजून घेतलं. साधारण पाच ते सहा मिनिटं झालेत. सुरुवातीपासून म्हणाल तर अकरा ते बारा मिनिटं झालेत. बेसनचा बराचसा फेस कमी झालेला दिसतोय आणि याला कडेने तूप सुटायला सुद्धा सुरुवात झाली आहे. याचा अर्थ बेसन आपलं अगदी परफेक्ट भाजलं गेलेलं आहे. पण जर तुम्ही पाहिलं तर बेसन आपण करपू नये म्हणून गॅस कमी करून भाजून घेतलं होतं, त्यामुळे पिठाचा रंग अजिबात बदललेला नाही. पण mohanthal हा हलक्या ब्राऊन रंगाचा असतो. खरं तर तीच त्याची खासियत आहे, त्याचा रंग आणि त्याचा दाणेदारपणा. तर या बेसनला परफेक्ट रंग येण्यासाठी काय करायचं आहे, एक सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगितली आहे. आता गॅस मोठा करायचा आहे आणि मोठ्या गॅसवरती याला एक ते दीड मिनिटं परतून घ्यायचं आहे, म्हणजे मग याला परफेक्ट असा रंग येईल. लक्षात घ्या, गॅस मोठा करायचा आहे पण याला सतत हलवायचं आहे, नाहीतर मग बेसन करपू शकतं. खूप जास्त वेळ नाही, एक ते दीड मिनिटंच याला मी परतून घेतलं आणि आता तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट रंग याला आलेला आहे, सुरेख दिसतोय. सुरुवातीपासून म्हणजे तुपामध्ये बेसन घातल्यापासून म्हणाल तर चौदा मिनिटं झालेली आहेत. परफेक्ट असं बेसन आपलं भाजून तयार झालंय. आता गॅस कमी करायचा आहे आणि mohanthal आपल्याला दाणेदार सुद्धा हवाय, तर त्यासाठी आणखीन एक खास ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे. तर काय करायचंय, इथं मी घेतले अर्धी वाटी दूध. यातलं थोडं दूध यामध्ये घालायचंय आणि याला चांगलं मिसळून घ्यायचंय. गॅस मी इथं कमी ठेवलेला आहे, हवं तर तुम्ही मध्यम केला तरी चालेल.
आता यामध्ये घातलेलं संपूर्ण दूध जोपर्यंत आटलं जात नाही किंवा याचा अंश कमी होत नाही तोपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. घातलेलं तूप सगळं आटून गेलं. आता पुन्हा उरलेल्या दुधातलं थोडं दूध यामध्ये घालू. पहिल्यांदा घातलेलं दूध पूर्णपणे आटलं की मगच दुसरं दूध यामध्ये घालायचं आहे. अशा प्रकारे घेतलेलं संपूर्ण अर्धी वाटी दूध यामध्ये घालून घेतलं आणि आता तुम्ही पाहू शकता besan छान असं दाणेदार तयार झालेलं आहे आणि रंगही अतिशय सुंदर असा आलेला आहे. इथं दूध वापरत असताना एकदा गरम करून पूर्णपणे थंड केलेलंच दूध वापरायचं आहे. दुधाऐवजी तुम्ही पाणी वापरले तरी चालेल, प्रोसेस सेम करायची आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता बेसनमध्ये घातलेलं दूध जे आहे ते संपूर्ण आटलेलं आहे आणि हे जे मिश्रण आहे ते पॅन सोडू लागले आणि याचा गोळा तयार व्हायला सुरुवात झाली आहे. आता गॅस बंद करूयात. परफेक्ट असे besan भाजून तयार झाले. गॅस बंद करूयात, पण मिश्रण थोड्या वेळाने खालीवर करत राहायचंय कारण कढई आपली तापलेली आहे. याला जर तुम्ही असंच कढईत सोडलं तर besan खाली करपू शकतं. आता गॅसवरती इथे मी एक पॅन गरम करत ठेवलाय. यामध्ये आपल्याला साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी साखर घेतली आहे. वजनाने म्हणाल तर दोनशे ग्रॅम ही साखर आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाऊण वाटी पाणी. जर तुम्ही मेजरिंग कपने besan पीठ मोजून घेतलं असेल तर तुम्हाला साखर आणि पाणी सुद्धा त्याच कपने मोजून घ्यायचं आहे. आता गॅस मोठा करूयात आणि ही साखर सुरुवातीला वितळून घेऊ. गॅस मोठा करून साखर विरघळून घेतली. साधारण एक ते दोन मिनिटं मला लागलेली आहेत. आता गॅस कमी करायचा आहे आणि या साखरेचा आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. पाण्याला उकळी आली की यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन चमचे केशरचं पाणी. इथं मी पाच ते सहा केशरच्या काड्या दोन चमचे पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या. संपूर्ण यामध्ये घालून घेऊ. याला सतत हलवत राहायचंय म्हणजे मग पाक एकसारखा शिजला जातो. सतत हलवत राहून तीन ते चार मिनिटं झालेत. पाक एकदा चेक करूयात. एक थेंब प्लेटमध्ये घेतला, फुंकर मारून पूर्णपणे गार करायचा आहे आणि मग चेक करायचं आहे. पाकाला तितकासा चिकटपणाही अजून आलेला नाही, त्यामुळे याला पुन्हा सतत हलवत राहून शिजवून घेऊ. शिजवत असताना फक्त मिनिटभराच्या अंतराने एक थेंब काढून घ्यायचा आहे, गार करायचा आणि पाक चेक करायचा आहे. पुन्हा तीन ते चार मिनिटांनी मी याला चेक करतेय. हे पहा, एक थेंब घेतला, फुंकर मारून पूर्णपणे गार करून घेतलाय. आता चेक करूयात. असा एक तारी पाक याचा तयार होतोय. आता गॅस बंद करायचा आहे. पाक चेक करण्याची आणखीन एक पद्धत मी तुम्हाला दाखवते. हे पहा, पळी अशी पाकामध्ये उभी धरायची आहे. या पळीवरून पडणारा थेंब सगळ्यात शेवटचा जो असतो तो तार धरून असा खेचला पाहिजे, म्हणजे एक तार तयार झाला. एवढा पाक तयार करण्यासाठी मला साखर विरघळल्यानंतर सात ते आठ मिनिटं लागली. आता besan भाजलेली कढई गॅसवर ठेवायची आहे. गॅस कमी ठेवायचा आहे आणि यामध्ये पाक घालायचा आहे. लक्षात ठेवा, साखरेचा पाक बेसनमध्ये घालत असताना बेसनचं पीठ आपल्याला पूर्णपणे गार झालेलं हवं आहे.
किंवा हलकंसं कोमट असेल तरी चालेल, पण खूप कडकडीत असताना यामध्ये गरम पाक अजिबात घालायचं नाही. जर पाक आणि बेसन दोन्ही गरम असेल तर मोहनथाळची वडी अजिबात सेट होत नाही किंवा तिला सेट व्हायला खूप उशीर लागतो. आता हे बेसन आणि पाक एक जीव असं मिसळून घ्यायचं आहे. हे सगळं मी मिसळून घेतलं आणि खूप पातळ असं झालेलं आहे. आता हे मिश्रण एकत्र येऊन याचा गोळा तयार होत नाही तोवर याला परतून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे, अजिबात वाढवायचा नाही. मिश्रण सतत परतून घेऊ. खूप जास्त वेळ नाही, दोन ते तीन मिनिटंच पुरेशी होतात. त्यापेक्षा जास्त वेळ परतू नका, नाहीतर मोहनथाळची वडी ही कडक होऊ शकते. दोन ते तीन मिनिटं झालेत, मिश्रण थोडं घट्ट होऊन एकत्र गोळा होत आहे. आता गॅस बंद करूयात आणि वडी सेट करण्यासाठी ठेवायची आहे. त्यासाठी इथे मी एक टीन घेतलाय, याला बटर पेपर आणि साजूक तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही ताटामध्ये सुद्धा वडी सेट करू शकता. तयार झालेलं संपूर्ण मिश्रण या टीनमध्ये घालायचं आहे. एकसारखं याला पसरून घ्यायचं आहे आणि एक ते दोन वेळा टॅप करायचं आहे. आता याला सेट होण्यासाठी हवेलाच ठेवून देऊ. साधारण दोन ते तीन तास लागतात मोहनथाळची वडी सेट होण्यासाठी. तीन तासानंतर तुम्ही पाहू शकता mohanthal परफेक्ट सेट झालाय, रंगही सुरेख आलेला आहे. यावर सुंदर दिसण्यासाठी चांदीचा वर्क आणि थोडासा सुकामेवा मी लावलेला आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर लावा किंवा स्किप केलं तरी चालेल. mohanthal तयार झालाय. पटकन याची वडी कट करूयात आणि सर्व करूयात. अतिशय सुंदर रंग, दाणेदार टेक्स्चर आणि परफेक्ट आकारात वडी कट झाली आहे. मऊसूत आहे. तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते, हे पहा. तयार झाला आपला mohanthal. आजची रेसिपी आवडल्यास घरी नक्की करून बघा, खाऊन बघा आणि मला कमेंट्स करून कळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.